नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत प्रेरणादायक विषयावर बोलणार आहोत, ध्येयासाठी चिकाटीचे महत्त्व, तेही ज्ञानेश्वरी या पवित्र ग्रंथाच्या आधारे. ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेचा भावार्थ आपल्या रसाळवाणीमध्ये मांडलेला आहे आणि त्यांच्या प्रत्येक ओवीमध्ये आपल्याला जीवन जगण्याची दिशा सापडते. Chikati म्हणजे काय? ध्येय निश्चित केल्यानंतर अडथळे आले तरी थांबू नये, हीच खरी Chikati. ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, निज धर्माचे आचरण न सोडी जीवो तरी. आपला धर्म म्हणजे आपली जबाबदारी, आपले कर्तव्य, ते शेवटपर्यंत सोडायचे नाही, अगदी प्राण जाईपर्यंत. हेच तर आहे चिकाटीचं मूळ. अडथळ्यांवर मात कशी करायची? ज्ञानेश्वरीत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, शंकेचा मार्ग सोड, ध्येयावर मन केंद्रित कर. म्हणजे संकट येणारच, पण जर आपण मन स्थिर ठेवलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ध्येयाला पोहोचण्यासाठी सातत्य महत्त्वाचं का? ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात भगवंत म्हणतात, निरंतर माझ्यावर प्रेम करणारा भक्त मला प्रिय आहे. इथे निरंतरता म्हणजेच पर्सवेरन्स. जीवनात यश मिळवण्यासाठी भावनिक, बौद्धिक, आध्यात्मिक पातळीवर सतत प्रयत्न करणं आवश्यक आहे. Chikati हे फक्त यशासाठी नव्हे, तर आपल्याला आपलं खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकवतं. ज्ञानेश्वरी हे केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर ती एक प्रेरणास्रोत आहे, जी आपल्याला संघर्षातही शांत राहायला शिकवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि हो, अशाच अधिक आध्यात्मिक आणि प्रेरणादायक विषयांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम, जय ज्ञानेश्वर माऊली.